नुकसान झाले, सारी नुकसान झाले.
काय नाही, काय नाही, अहो तु- तुम्ही फाट्यावर बघा, मेडिकल मध्ये इतकं पाणी.
काय नाही, सगळे ते क्लिअर होईल, रडू नका, चला. काय नाही, ऐका नाही, काहीच झालं नाही.
अहो, माझं बघा ना घरात जाऊन.
काय नाही, काय नाही, काय नाही.
ऐका ना, आता तुम्ही रडला, काही रडलात काही होणार नाही आता.
बरं, आपत्ती.
आष्टी तालुक्यात ढगफुटी सदृश्य पावसाचा तडाखा, दोन जणांचा मृत्यू, शेतकऱ्याचं मोठं नुकसान. बीड जिल्ह्याच्या आष्टी तालुक्यात रविवार आणि सोमवारी तुफान ढगफुटी सदृश्य पावसाचा तडाखा बसलाय. या मुसळधार पावसामुळे नदी, नाले, ओढे पुराने वाहू लागले आहेत. अनेक गावांमध्ये पाणी शिरल्यामुळे जनजीवन विस्कळीत झाले. शेतकऱ्याचं देखील मोठं नुकसान झाले. पूर पाण्यामुळे शेतजमिनी तुडुंब भरून गेल्या असून उभ्या पिकाचं प्रचंड नुकसान झाले. अनेक ठिकाणी शेतकरी पाण्यात अडकले, त्यामुळे हेलिकॉप्टरला पाचारण करण्यात आलं. पुरात अडकलेल्या शेतकऱ्यांना आणि नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यासाठी प्रशासनाने हेलिकॉप्टरची मदत घेतली. हेलिकॉप्टरच्या सहाय्याने शेकडो पूरग्रस्तांची सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आली. मृत्यूच्या घटना देखील यामध्ये घडल्या आहेत. घाटा पिंपरी येथील शहात्तर वर्षीय श्रावण तुकाराम शिंदे आणि धामणगाव येथील तीस वर्षीय अफरोज बागवान यांचा पुराच्या पाण्यात वाहून गेल्यामुळे मृत्यू झाला आहे. अनेक गावांचा संपर्क तुटला आहे, त्यामुळे प्रशासन याकडे लक्ष देऊ नये अशी माहिती आमदार सुरेश धस यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे.
आष्टी आणि शिरूर कासार या दोन तालुक्यामध्ये अतिप्रचंड त्या ठिकाणी महापूर आल्याचं चित्र आहे, परंतु बाकीचे सर्व रेस्क्यू करण्यात आलेलं आहे. फक्त आता प्रश्न जो आहे तो टाकळसिंग आणि सांगवी आष्टी या दोन गावाचा राहिलेला आहे. आणि आता आम्ही या ठिकाणी एस डी एम, तहसीलदार आणि सर्व विभागाचे प्रमुख यांची बैठक घेतोय आणि उद्या सकाळी अर्ली मॉर्निंग सकाळी सात वाजल्यापासून पंचनाम्याचं काम सुरू कसं होईल हे पाहतोय. आणि शिरूर कासारमध्ये सकाळी दहा वाजता मीटिंग घेऊन अकरा वाजल्यापासून त्या ठिकाणी पंचनाम्याचं काम सुरू होईल. नुकसान प्रचंड झालेलं आहे, शेतकऱ्यांचं शेतीचं नुकसान झालेलं आहे, घरादाराचं नुकसान झालेलं आहे, जनावरांचं नुकसान झालेलं आहे, काही व्यापारी, छोटे व्यापारी यांचंही नुकसान झालेलं आहे. परंतु ज्यांचं कोणाचं नुकसान झालं असेल त्या सर्वांना माझी विनंती आहे की घाबरू नका, शासन आपल्या सोबत आहे आणि शंभर टक्के लवकरात लवकर पंचनामे करून याची मदत जी आहे ती आम्ही सर्व शेतकऱ्यांच्या आणि सर्व घटकांच्या पर्यंत पोहोच करण्याचं काम त्या ठिकाणी करणार आहोत. कोणीही घाबरण्याची आवश्यकता नाही. आणि आजही रात्री म्हणजे आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि परवाच्या दिवसापर्यंत हवामान खात्याचा अंदाज असा आहे की आणखी दोन दिवस पाऊस राहण्याची शक्यता आहे.